हो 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 हो.
वाह.
आप यहाँ आए तो एहसान थोड़ी है, सब संगर है समाज के मेहमान थोड़ी है. अरे सब लोगों को एक होना ही पड़ेगा राहुल. कर्जदार है भीम के, बेईमान थोड़ी है.
कर्जदार है भीम के, बेईमान थोड़े है.
याद करनी है तो अच्छों की याद करो, महानता भीमराव जैसी सच्चों की याद करो. अरे समाज के लिए कुर्बानी क्या होती है, माँ रमा और उसके बच्चों को याद करो.
माँ रमा उसके बच्चों को याद करो.
आणि ते जमलेला माझा समाज, बौद्ध उपासक तथा उपासिका, माणूस हा चुकीचा पुतळा आहे. प्रत्येकाच्या हाताने चुका होत असतात. न चुकलेला माणूस हा माणूसच नसतो, लक्षात घ्या. आणि जो चुका सुधारून घेत नाही तो माणूसच नसतो. कारण हिंसक नावाचा डाकू अंगुली माल बनतो आणि त्यानंतर अर्हत भिक्खू. आणि हे शक्ती फक्त बुद्धाच्या धम्मात आहे. मीही चुका करू शकतो, आपणही चुका करू शकता. चुका होतात, पण त्या चुका आपल्या पदरी घ्याव्यात व पुढील गायनाला मी सुरुवात करतो. त्याआधी प्रत्येक धम्म कार्यामध्ये चुका कशा होतात ते पाहिलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, Doctor Babasaheb says that go and write the wall of your house that we will rules this country. Babasaheb म्हणतात, जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्ही या देशाची शासनकर्ती जमात बनायला पाहिजे. आणि म्हणून आपल्या समोर काळ उभा ठाकलेला आहे आणि हा काळ जर आपल्यावर वरचढ झाला तर आपण दबल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणायचं काय, झिंग नांग चिकी नांग चिंग नांग चिकी नांग झिंग नांग चिकी नांग चिंग नांग चिकी नांग. रमेश ठाकरे.
झिंग नांग चिकी नांग झिंग नांग चिकी नांग झिंग नांग चिकी नांग झिंग. ओ याले सांग त्याले सांग खरं सांग
चिकी नांग झिंग नांग चिकी नांग झिंग नांग चिकी नांग झिंग नांग चिकी
नांग झिंग नांग चिकी नांग झिंग नांग चिकी नांग झिंग नांग चिकी नांग.
याले सांग त्याले सांग खरं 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 सांग, याले सांग त्याले सांग
खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग.
आपल्याला काय करायचं आहे, आपण गायनामध्ये बसलेलो आहे आणि इथून उठून तीन गोष्टी शिकायच्या आहे. बुद्धाचा धम्म याचा प्रसार आणि प्रचार करायचा आहे. म्हणून या तीन गोष्टी सांगायचं आहे. काय, याले सांग त्याले सांग खरं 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 सांग, याले सांग
त्याले सांग खरं सांग खरं सांग,
याले सांग त्याले सांग खरं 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 सांग, याले
सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग.
बाभीमाच्या, अरे बाभीमाच्या उपकाराचा फेडता काही पांग रे.
याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग.
आता विहारामधली गोष्ट सांगतो आपल्याला, गीत ऐकण्याजोगं आहे. विहारामधली गोष्ट सांगतो. अरे जेवून मस्त झोपतात घरी सुदे सुदे,
जेवून मस्त झोपतात घरी सुदे सुदे,
जेवून मस्त झोपतात
घरी सुदे सुदे
सुदे सुदे घरी, अरे घरी, अरे जेवून मस्त झोपतात घरी सुदे सुदे, ओ जेवून मस्त झोपतात
घरी सुदे सुदे, जेवून मस्त झोपतात घरी सुदे सुदे.
अरे विहारात Vandana ला राहते का बुडे आता, याले सांग
त्याले सांग खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग.
खरं सांग, काय म्हणायचं आहे, जेवून मस्त झोपतात घरी सुदे सुदे,
जेवून मस्त झोपतात घरी सुदे सुदे,
जेवून मस्त झोपतात जेवून मस्त झोपतात घरी
घरी सुदे सुदे, सुदे सुदे.
अरे विहारात Vandana ला राहते का बुडे आता,
याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग.
बाबासाहेबांनी सांगितलं होतं, राजकारण अशी एक चाबी आहे की ती आपल्याकडे हवी आहे आणि सर्वात जास्त आपला समाज राजकारणामध्ये मागे आहे. खरं आहे ना? आपण फक्त सतरंजा उचलायचे कामं करतो. एखाद्या आमदारानं आपल्या खांद्यावर हात ठेवला का तो झाला त्याचा. आणि खरा आपला लढवय्या जो नेता आहे त्याला आपण अजूनही दूर ठेवला आहे. म्हणून म्हणायचं आहे, राजकारणात आम्ही नाही गेलो पुढे, राजकारणात आम्ही नाही गेलो पुढे, राजकारणात आम्ही नाही गेलो पुढे, राजकारणात आम्ही नाही गेलो पुढे. का नाही गेलो? लाडाचे लाडवण. आपण लाडाचे आहो ना? लाडवण, बावडे, कोसरी, अजून कोण?
समोसे.
सोमोसे. ह्या जातीमध्ये, पोट जातीमध्ये आपण विभागलेलो आहे. याची पोरगी त्याले नाही, त्याची पोरगी त्याले नाही. आणि समाज जर एकवटून आला तर सर्व काय बरोबर होते. बाबासाहेब म्हणतात या गावची ग्रामपंचायत तुमच्या हातची असायला पाहिजे, कारण ती तुमची संसद आहे आणि ही संसद जर तुमच्या पोट जातीमुळे पूर्ण वाया जात आहे. राजकारणात आम्ही नाही गेलो पुढे, राजकारणात
आम्ही नाही गेलो पुढे,
राजकारणात आम्ही राजकारणात आम्ही नाही गेलो पुढे.
नाही गेलो पुढे,
अरे सारा सारा घोळ झाला पोट जातीमुळे. आता
याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग,
याले सांग त्याले सांग
खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग.
महत्वाचा निरोप आहे सांगा नारी नरा,
महत्वाचा निरोप आहे सांगिनारी नरा, महत्वाचा निरोप आहे सांगिनार नारा.
ओ महत्वाचा निरोप आहे सांगा नारी नरा. अरे मतदान विकणाऱ्याले कोंडू कोंडू मारा. आता त्याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग,
याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग, याले सांग त्याले सांग खरं सांग खरं सांग.
माझ्या माय माऊल्यांनो, लग्नाचा विषय सांगतो. आपले लग्न किती वाजता लागते? खरं खरं सांगा.
3 वाजता.
3च्या पलीकडे का लागते? कारण याचा डीजे विजे खिजे काय जो असते त्याच्यावर नवरदेव सुद्धा नाचतो. आता बाहेर गावून येणारी मंडळी बिचारे खाली पोटी येतात. म्हणून काय म्हणतो, किराण्यात पाहुणे, किराण्यात पाहुणे खाते बिस्किटचे पुडे, किराण्यात पाहुणे खाते किराण्यात पाहुणे खाते किराण्यात पाहुणे खाते बिस्किटचे पुडे.
बिस्किटचे पुडे, बिस्किटचे पुडे,
अबे काहून लागत नाही लग्न चारच्याही पुढे. आता याले सांग त्याले सांग
सांग कर याले सांग त्याले सांग कर सांग कर सांग याले सांग त्याले सांग कर सांग कर सांग याले सांग त्याले सांग कर सांग कर सांग.
विचारानं सारे बना रत्न हिरे पाचू,
तार बनार करण बाळू
विचारानं सारे बना रत्न हिरे पाचू. आणि बाबासाहेबाची जयंती येते, सर्वात जास्त डबक्या आपल्या विहाराच्या आजूबाजूला राहते. खरी गोष्ट आहे ना? म्हणून हे सर्व बंद करा, हे बंद व्हायला पाहिजे. विचारानं सारे बना रत्न हिरे पाचू. अरे दारू पिऊन जयंतीला कोणी नका नाचू. आता याले सांग त्याले सांग कर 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 सांग, याले सांग त्याले सांग कर.
याले सांग त्याले सांग याले सांग कर सांग याले सांग त्याले सांग याले सांग त्याले सांग.
आता शेवटचं कडवं सादर करतो ताई. रिपाईचा झेंडा होता समाजाची शान, रिपाईचा झेंडा होता समाजाची
समाजाची शान, रिपाईचा झेंडा होता समाजाची शान.
रिपाईचा झेंडा होता समाजाची शान. अरे आता शोधा लेका त्याचे तुकडे केले कोण. आता याले सांग त्याले सांग कर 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 सांग.
याले सांग त्याले सांग कर सांग याले सांग त्याले सांग कर सांग कर
हो हो हो.
याले सांग त्याले सांग कर सांग कर सांग याले सांग त्याले सांग कर सांग कर सांग याले सांग त्याले.
जय भीम.